नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तसंच बोल महाराष्ट्र या पत्रकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनाही माझ्या संस्थेच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या कवितेला सुरुवात करतो. माणसांच्या गर्दीत हरवली माणुसकी. माणसांच्या गर्दीत फिरत राहिलो, माणसांच्या गर्दीत फिरत राहिलो, माणसा माणसात वावरताना असली नकली चेहरे शोधित राहिलो. माणसांच्या गर्दीत फिरत राहिलो, माणसा माणसात वावरताना असली नकली चेहरे शोधित राहिलो. माणसा माणसातले फसवे मुखवटे न्याहाळत राहिलो. माणसा माणसातले फसवे मुखवटे न्याहाळत राहिलो. माणसा माणसांच्या गर्दीत मी निरपराधी माणसांना लुटताना पाहत राहिलो. निरपराधी माणसांना लुटताना पाहत राहिलो. कोवळ्या कळ्यांना कुस्करताना कासावीस झालो. कोवळ्या कळ्यांना कुस्करताना मी कासावीस झालो. माणसा माणसांच्या गर्दीत वंचित जीवांना भुकेने व्याकुळ होताना पाहत राहिलो. माणसांच्या गर्दीत शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात दगडा दगडाला शेंदूर फासताना पाहत राहिलो. खरंच घायाळ होऊन गांधारीसारखं डोळ्यावर पट्टी बांधून इथला नंगा नाच मी पाहत राहिलो. इथला नंगा नाच मी पाहत राहिलो. धन्यवाद.